मुंबईमध्ये मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा हा तिसरा दिवस आहे. आज त्यांचं आंदोलन सुरू आहे आणि इथं Hotel Bhagyashree जे सोशल मीडियावर चर्चेत असतात त्या हॉटेलचे मालक जे आहेत ते इथं आलेले आहेत. दादा, काय काय घेऊन आले?
मी केळी आणली, फरसाण आणले, बिसलरी आणली, बिस्किट आणले, हाती भरून आणलं, डायरेक्ट हाती भरून.
ते कशासाठी आले नेमकं?
खास माझ्या मराठी बांधवासाठी. आणि जवळ आरक्षण भेटणार तवर इथून हालायचं नाही, तवर लढा द्यायचा, कमी पडेल ते आम्ही आणायला खंबीर आहोत.
दादा, 3 दिवस झाले, पहिल्या दिवशी जेवण पाणी नव्हतं, आता सगळं पोहोचवलंय तुम्ही. किती दिवस अजून हे पोहोचू शकता तुम्ही?
जवळ आमच्या मराठी बांधव इथं खंबीरपणे उभा आहेत, जेव्हा आम्हाला फोन येईन की कमी पडलंय तवर घेऊनच येणार, आणणार आम्ही. आणि मी खास आमच्या पाटील साहेब बसल्यापासून 6 दिवस हॉटेल बंद ठेवायचा निर्णय घेतलेला आहे. त्या दिवशी जवळ पाटील साहेब उठत नाहीत तवर Hotel Bhagyashree बंद राहणार आहे.
पण हे काय मराठा आरक्षण का मिळालं पाहिजे का?
भेटलंच पाहिजे, भेटलंच पाहिजे. मराठा भेटलंच पाहिजे, मराठा भेटलंच पाहिजे. कारण की आज जी लढाई आहे तुम्ही बघू शकता, आज 3-4 दिवस झाले होते, काय भेटलं नाही तरी आमचा एक बी माणूस भेटलो हातलेला आहे. पण ह्यांच्या जेव्हा कॉल चालू झाले तेव्हा कितीतरी मराठ्याने सगळं घेऊन आलेले आहेत आज.
काय काय तुम्हाला माहिती मिळाली होती इकडे जेवण नाही वगैरे?
नाही नाही, मिळाल्यावरच लगेच रातच्या 12 वाजता आयशर भरून आलोय मी. रातच्या 12 वाजता आयशर भरला, डायरेक्ट 12 वाजता.
मागचे 2 दिवस किंवा पहिला जो दिवस होता विशेषतः त्या दिवशी बरेचसे आंदोलक जे होते त्यांचे जेवणाचे प्रॉब्लेम होत होते, पाण्याचे प्रॉब्लेम होत होते. पण आज आता तिसऱ्या दिवशी परिस्थिती अशी आहे, माझ्या आजूबाजूला तुम्हाला काय बांधव दिसत असतील. दादा, कुठून आले?
पंढरपुराहून. पंढरपूर.
काय काय घेऊन आले?
चटणी, भाकर, लोणचं, बिस्किट पुडे, पाण्या.
तुम्हाला काय माहिती मिळाली होती इकडे जेवण कमी पडलं वगैरे?
हा, पहिल्या दिवशी कमी पडले ना, त्या दिवशी मग घेऊन आलो.
किती लोक आले?
आमच्याकडे 7 गाड्या आल्यात.
7 गाड्या. काय काय आणलं बरं?
लोणचं आहे, चटणी आहे, भाकरी आहे, बिस्किट पुडे, पाण्या बाटले.
काय आता हे जेवण मिळतंय का सगळ्यांना?
सगळ्याला भरपूर जेवण झाले.
एक मराठा, एक मराठा,
तालुका जिल्हा बीड, देवरीची वाडी, बीडून.
चांगलं जेवण पहिल्या दिवशी भेटलं नव्हतं?
जेवण चांगले. पहिल्या दिवशी फडणवीसांनी जाम केलं, कुठंच उघडं हॉटेलवर सगळं बंद केलेलं होतं. हे गावाकड्याला जेव्हा माहिती झालं तेव्हा गावाकडून हे सीधा घेऊन आलेले आहे.
आता मुंबईला पुरेल एवढं सगळं जेवण आमच्या मराठा बांधवांना आणलेलं आहे. एक मराठा,
कुठून कुठून आलंय जेवण काय आणखी?
धाराशिवरून आलो.
बर बर.
तालुक्यातनं प्रत्येक गावातून मराठा बांधवांना जेवढी ही होते तेवढेपर्यंत पोहोचवले.
आता समजा 8 दिवस 15 दिवस लागले अजून,
वर्ष लागू द्या, वर्ष लावा, एवढं एवढं घेऊन येते. संपल्या फोन केलं का जागेवर, फोन केलं का जागेवर, कमी पडत नाही, सरकारलाच पोहोचू मुंबईच्या वेळ.
कमी पडायची नाही. पहिल्या दिवशी बरेच व्हिडिओ तुम्ही पाहिले होते, पाणी नव्हतं बऱ्याच लोकांना, हॉटेल बंद इथले असं म्हणत होते. मग आता आज तिसरा दिवस असा आहे, तुमच्या पोटात भाकरी गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे आता तुमची ताकद वाढणार आहे.
आपण सगळे पाहू शकता इथं काय काय आलेले काय नाही ते सगळे मीडियाच्या मार्फत दाखवावे आपण सर्वजणांनी.
तर इथं आता या जवळपास 15-20 गाड्या दिसत आहेत सगळ्या आजूबाजूला. प्रत्येक गाडीमध्ये जेवण आहे, पाण्याच्या बॉटल्स आहेत, मागे दाखवा तिथं पाणी वाटतात ते पाण्याच्या सुद्धा बॉटल्स आलेल्या आहेत. म्हणजे आता काल ज्यांना प्यायला पाणी नव्हतं त्यांना आता हात धुवायला सुद्धा इथं बिस्लेरीचं पाणी दिसतंय. दादा कुठून आले? कुठून आले?
आष्टी तालुका, आष्टी तालुका. हो.
किती का आणलंय पाणी?
पाणी गायसर वरून आणले. हो.
बरं, अजून काय काय गावातून गाड्या आल्यात काय?
हे काय पुन्हा जेवण आणले शिदुरी सारी.
हो, बर बर बर. कुठले तुम्ही?
आष्टी तालुका, शिराळगाव. हो.
बर बर बर. काय काय जेवण?
जेवण चपाती, चटणी, लोणचं, भाकरी, ज्वारी बाजरी, ज्वारी बाजरीच्या भाकरी.
काय कशामुळे आणावं लागलं जेवण एवढं लांब?
आता इथं शासनाने बंद केलं सगळं हे लोकांचं, मग आणावं लागलं तिकडे. मेसेज आला आम्हाला.
मग आता इथल्या लोकांनी जेवण द्यायला पाहिजे होतं का?
इथल्या लोकांनी पण हॉटेल चालू ठेवायला पाहिजे होते ना, त्यांनी बंद केल्यावर मग कसं काय जमणार ना? मग आम्ही मराठी माणसाला उपाशी ठेवू शकत नाही ना.
मग आता 8-15 दिवस लागले आणखी तर.
रोज येणार गाडी, रोज गाडी येणार.
बाळासाहेब आजबेंच्या गावची, बाळासाहेब आजबेंच्या गावची.
हे दादा काहीतरी म्हणत होते. दादा काय म्हणता, किती का आणलंय पाणी? किती का आणलंय पाणी? किती का आणलंय
पाणी? आयसर आणलेलं आहे दादा, आयसर भरून आणलेलं आहे. आणि हे पलीकडचे जेवणाचं आहे, ते जेवणाचं पण आम्हीच आणलेलं आहे दादा. कारण ह्या सरकारने मराठ्यांना इतकं वेठीस धरलेलं आहे की मनोजदादाची परिस्थिती आता खालावत चालली. आज मनोजदादाचा तिसरा दिवस उपोषणाचा, तर सरकारने लवकरात लवकर दादांची दक्षता घ्यावी आणि दादाची जी मान्यता मागण्यात त्या लवकरात लवकर मान्य करावं, हीच आमची सरकारला हात जोडून मायबाप जनता ही तुमच्या दारात आलेली आहे. तुम्ही इतकं सरकार आमच्या शेतकऱ्यांचा हाल पाहू नका मराठ्यांचे. तुम्ही इतके हाल पाहिलेत की ज्यावेळेस मराठे इथं मुंबईला आलेत त्यावेळेस तुम्ही संडास बंद केल्या, तुम्ही सगळे दुकानं, खाण्याचे दुकानं बंद केले. तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती आहे मराठा समाजाची, तुम्ही मराठा समाजाचा अंत पाहू नका. फक्त दादाचा एकच आम्हाला ही आदेश पाहिजे आहे. आदेश जर पाहिजे आला तर ना भूतो ना भविष्य ही मुंबईचं चित्र होईल दादा. तुम्हाला देवा भाऊ हात जोडून विनंती आहे की दादांची परिस्थिती घालवत चालली, दादांच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर मान्य करा, हीच आमची मराठा समाजाकडून आणि प्रथम आष्टी तालुक्याकडून हात जोडून आमची विनंती आहे. कारण आम्ही बीड जिल्ह्यातले आणि दादा आमच्या बीड जिल्ह्यातले. तर प्रथम दादा आमच्या बीड जिल्ह्यातले आणि दादाच्या पाठीमागे कंटिन्यू आमच्या बीड जिल्हा चालू आहे. नमस्ते.
आता इथं आणखी बरेच लोक आहेत. हे काय काय डोक्यावर आहे?
मराठा आरक्षण, मराठा आरक्षण,
दाखव दाखव इकडे काय लिहिलंय? मराठा आरक्षण.
मराठा आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही.
बरं, डायरेक्ट टकलं करून लिहून घेतलं.
हा, मग काय
बर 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 आता घेतल्याशिवाय काय जायचं नाही.
आतला हालायचंच नाही तुम्ही.
मुंडन केल्याशिवाय पण सरकारला जाग आहे ना.
जोपर्यंत आरक्षणाचा प्रश्न निकाली निघणार नाही आणि जोपर्यंत मनोजदादाचा आदेश येत नाही की आपल्या समाजाला पूर्ण कायद्यात बसणारं आरक्षण सरकारने दिलेलं आहे आणि आपल्याला गावाकडे जाऊन विजय करायचा आहे, असा जोपर्यंत मनोजदादाचा आदेश येणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. आजपर्यंत ज्यावेळेस आमचा पहिला दिवस होता त्या दिवशी सरकारनं आम्हाला गाफील ठेवून या ठिकाणी बाथरूम बंद केलं, मुद्दामून ट्रॅफिक रस्ता तर बंद केलं, तर अटल सेतू बंद होता. परंतु आज तुम्ही जर बघितलं असेल, संघर्ष हा मराठ्याकडून शिकावा आणि संस्कार सुद्धा मराठ्याकडून शिकावा, कारण हा जो
थांबा, थांबा, थांबा. मला आता सांगा, तुम्ही सगळे पहिल्या दिवशी बसून आहे का इथं?
हो पहिल्या दिवशीपासून आहे.
पहिल्या दिवशी काय काय अडचणी होत्या ते आधी सांगा मला.
पहिल्या दिवशी ज्यावेळेस आम्ही
पाणी नाही, टॉयलेट नाही, पाण्याची सोय नाही, टॉयलेट साधं पियाला पाणी एक बॉटल भेटलं नाही आम्हाला. आणि मधी पण आतमध्ये पण येऊ दिलं नाही त्याने पहिल्या दिवशी.
मुद्दाम त्यांनी दुकान पण बंद केलं.
आतमध्ये मुद्दाम आम्हाला आतमध्ये येऊ दिलं नाही.
कुठं कुठं येऊ देत नव्हते?
इथं आझाद मैदानाला येऊ दिलं नाही आम्हाला. आम्ही ट्रेन आलोत, आम्हाला माहिती नाही मुंबई कशी आहे ते.
जो अटल सेतू होता
आमच्या लोकांचा ताप काय, अटल सेतू बंद केलेत, पूर्ण मोठे मार्ग बंद केले त्यांनी.
तो मुद्दामून सुद्धा बंद करण्यात आला. अटल सेतू जिथे ट्रॅफिक होती, समोर ट्रॅफिक क्लिअर न केल्यामुळे मागे 15 किलोमीटर रांगा लागलं होतं.
फक्त आम्ही जरांगे पाटलाच्या आदेशाला मानलेल्या, ज्या रोजी जरांगे पाटील आदेश देतील त्या रोजी आम्ही रुमना मोर्चा पूर्ण टोटल मुंबईवर काढू.
मग आता मला इथं गाड्या दिसतायत, सगळं जेवण पाणी दिसतंय, सगळं पोहोचलंय.
फक्त आदेशाची वाट बघायला भरपूर आहे, कालपासून भरपूर आहे. आमचे लोक आम्हाला कालपासून भरपूर सुविधा उपलब्ध केल्यात. सरकारला एक विनंती आहे, तर ताबडतोब टॉयलेटची सोय करा म्हणून, नाहीतर आम्ही कुठेही टॉयलेटला बसू.
आता कोणी उपाशी नाही समजा.
उपाशी नाहीये. आम्ही सरकारला दाखवून देणार आहेत की जेव्हा मराठा खडा तो सबसे बडा.